एक लाकूडतोडा होता. तो जंगलात जात होता. जाता जाता त्याची पाण्यात कुऱ्हाड पडली. पाण्यात कुऱ्हाड पडली. मग तो रडायला लागला, "अरे देवा, मी आता लाकूड कसे कापणार? माझं काय होणार?" मग रडता रडता अचानक त्या पाण्यातनं देवी बाहेर आली. देवी बाहेर आली आणि त्याला विचारते, "काय झालं?" तो म्हणतो की माझी कुऱ्हाड पाण्यात पडली, मी आता कसं करू? देवी मग पाण्यात जाते परत आतमध्ये आणि एक अजून कुऱ्हाड काढते, ती असते सोन्याची, आणि त्याला विचारते, "बालका, ही तुझी आहे का कुऱ्हाड?" तो म्हणतो, "नको, ही नाही आहे माझी कुऱ्हाड, ही नाही आहे माझी कुऱ्हाड." मग परत ती अजून जाते पाण्यात आणि दुसऱ्यांदा चांदीची कुऱ्हाड काढते. चांदीची कुऱ्हाड काढते ती आणि म्हणते, "ही आहे का तुझी?" तो म्हणते, "ही पण नाही आहे माझी." मग तिसऱ्यांदा अजून ती पाण्यात जाते आणि वर येते. वर आल्यावर ती त्याची कुऱ्हाड काढते आणि त्याला विचारते, "ही आहे का?" तर तो म्हणतो, "हो, हीच आहे माझी कुऱ्हाड." मग देवी त्याच्यावर प्रसन्न होते आणि त्याच्या इमानदारीला बक्षीस म्हणून तिन्ही कुऱ्हाड ती देऊन देते आणि तो लाकूडतोड्या खुश होऊन घरी परत चालला जातो. ही आहे story, चित्रवाचन लाकूडतोड्या. चित्रवाचन story सांगायची आहे. कशी वाटली story?